की आत्ताच या घटनाबाह्य सरकारने जवळपास एक लाख कोटीचे प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे प्रशासकाच्या माध्यमातून, कारण प्रश्न विचारण्याकर कोणीच नाहीये, समोर लोकप्रतिनिधीच नाही. म्हणजे एक लाख कोटीचे प्रस्ताव मंजूर केले असतील तर नव्वद हजार कोटी तर गेलेच आणि दहा हजार कोटी वरती पुन्हा आपल्या डोक्यावरती कर्ज चढणार आहे. सहाशे चाळीस कोटी कर्ज होतं किंवा तो जेव्हा तूट होती तेव्हा आपण भरून का काढू शकलो? कारण ऑक्ट्रायचं एक उत्पन्न होतं, इतर मोठे जे कॉर्पोरेट ऑफिस होते ते होते आपल्याकडे, हिरे बाजार होता, आणखीन काही सगळे महत्वाचे जे कर संकलन व्हायचं. अख्ख्या देशात जेवढा केंद्रामध्ये कर जातो त्याचा जवळपास छत्तीस ते सदतीस टक्के हिस्सा ही एकटी मुंबई म्हणजे मुंबईकर उचलतात, एकटी मुंबई. मग आता तुम्ही विचार करा, जर आपल्या डोक्यावरती पुन्हा हे हजारो कोटी रुपयांचं कर्ज झालंच तर आता आपल्याकडे ऑक्ट्रा नाहीये, कारण जीएसटी ते नेत आहेत, हिरे व्यापार सगळा बाहेर गुजरातला नेलाय, महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योग धंदे होते ते गुजरातला नेत आहेत, मुंबईतले काही महत्वाचे ऑफिस ते गुजरात आणि दिल्लीला नेत आहेत. मग हे कर्ज फेडणार कोण? मग ह्यांचा जो एक डाव आहे की कोणाकडे पैसा ठेवायचा नाही, तुम्हाला जे काय लागेल रोज तुम्ही माझ्याकडे भीक मागायला आलंच पाहिजे. अरे आग्र्यासमोर, आग्र्यामध्ये जाऊन औरंगजेबासमोर न झुकणारा महाराष्ट्र तुमच्यासमोर झुकेल असं तुम्हाला वाटतं?